तयार करा.
नाही, काय ठिकाणी बसून ऑन केलं तरी चालतंय. मी हळदीच गेले.
लांब आहे. पहिल्या वेळा 10 वेळा पुकारलं तरी कपडे काढत नाही. वाईट सवय लागायला लागलेली आहे. 28चा सोपम खादरचा सदमा भोगोले केळवाडीचा मागे पाठवून द्या, घेऊ नका.
पत्रकार अशोक पाटील सर, फिरोज मुल्ला, निंगप्पा बोकडे, श्रीकांत पाटील सर, लक्ष्मण वंडाळकर, संजय कुटरे, बाबासाहेब मुल्ला, शानू मुल्ला, संदीप तारेकर आणि संजय पाटील.
हा महिला कुस्ती आणि
कृपया आपण आखाड्याकडे यायचं आहे.
हा
अशोक पाटील सर, फिरोज मुल्ला, निंगप्पा बोकडे आखाड्याकडे यायचं आहे कृपया आपण.
सचिन मल्ले,
वृत्तांकन करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी टेबल खुर्ची लावलेली आहे.
जीवन शिरवाडी
पत्रकारांनी या ठिकाणी आसनस्थ व्हायचं आहे. सर्व पत्रकारांना विनंती आहे की आपण या ठिकाणी
तयार आणि महिला कुस्ती हो हा आणि तेरवाडी प्रगती पाटील तेरवाडी आत या कुस्तीची सुरुवात या गावच्या महिला सरपंच अनिता भोगर थांबा, महिला कुस्ती आल्या, थांबा.
वार्तांकन करायचं आहे.
आणि आज समयाला 1985 सालचे महाराष्ट्र केसरी स्वागत आहे विष्णू जोसेलकर तात्या. 1985 सालचे महाराष्ट्र केसरी
एक मिनिट, एक मिनिट तानाजी मा आत या.
उपस्थिती लाभलेले आहे, स्वागत आहे. आखाड्यावरती या गावच्या विद्यमान सरपंच सौभाग्यवती अनिता भोगर यांच्या शुभहस्ते त्या कुस्तीची सलामी घ्या, त्या कुस्तीची घ्या. देविका पाटील तेरवाडी, बरोबर आहे का? देविका पाटील वरती करा. आत आलेला महिला गुलाजी सर, त्या कुस्तीचा कंपाऊंड घ्या.
माननीय अमित बर्मू वांद्रे, अमित बर्मू वांद्रे यांच्याकडून रोख रक्कम 5000 रुपयाची देणगी आलेली आहे.
शाबास. हो,
मंडळाच्या वतीने, तालीम संघाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार आणि अभिनंदन.
सृष्टी पाटील आतवरती सृष्टी कोण शाबास. आणि प्रगती पाटील शाबास. लढतील आपल्याला. पुढची कुस्ती देविका पाटील देऊळवाडी, सोनाली पाटील देऊळवाडी तयार राहा. पट.